हे वाक्य बिलकुल आवर्जून लिहिलं पाहिजे. कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्याला तलाट्यापासून कलेक्टरपर्यंत, मंत्रालयापासून नागपूरपर्यंत कुठल्याही अधिकाऱ्याला आता पैसे देऊन आपल्याला आपल्या बदल्या करून घेता येणार नाही. कोणालाही त्या ठिकाणी प्रशासनामध्ये आता शिफारशीची गरज, त्या ठिकाणी कोणी हा समज करू नये की हे सरकार म्हणजे आम्ही सरकारला कसंही मॅनेज करून घेऊ, या सरकारला कसंही मॅनेज करून घेऊ, ही जी परिस्थिती निर्माण झाली आहे, देवेंद्र फडणवीस सरकारच्या कुठल्याही परिस्थितीमध्ये नियमाच्या बाहेर काम करणार नाही. आम्ही सर्व लोक कोणत्याही पद्धतीने प्रशासकीय बाबीमध्ये या ठिकाणी कोणावरही अन्याय करणार नाही. पण या ठिकाणी आता हा मेसेज पक्का आहे की कोणीही मॅनेज करून घेतं आणि मला त्या ठिकाणी काहीही केलं, हे वाक्य बिलकुल आवर्जून लिहिलं पाहिजे. कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्याला तलाट्यापासून कलेक्टरपर्यंत, मंत्रालयापासून नागपूरपर्यंत कुठल्याही अधिकाऱ्याला आता पैसे देऊन आपल्याला आपल्या बदल्या करून घेता येणार नाही. कोणालाही त्या ठिकाणी प्रशासनामध्ये आता शिफारशीची गरज, त्या ठिकाणी कोणी हा समज करू नये की हे सरकार म्हणजे आम्ही सरकारला कसंही मॅनेज करून घेऊ, या सरकारला कसंही मॅनेज करून घेऊ, ही जी परिस्थिती निर्माण झाली आहे, देवेंद्र फडणवीस सरकारच्या कुठल्याही परिस्थितीमध्ये नियमाच्या बाहेर काम करणार नाही. आम्ही सर्व लोक कोणत्याही पद्धतीने प्रशासकीय बाबीमध्ये या ठिकाणी कोणावरही अन्याय करणार नाही. पण या ठिकाणी आता हा मेसेज पक्का आहे की कोणीही मॅनेज करून घेतं आणि मला त्या ठिकाणी काहीही केलं.